जय गुरुदेव, जय बटुक भैरव, जय दक्षिण कालिका. नमस्कार मित्रांनो, आपल्या अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, भैरव पूजन देवी भक्तांसाठी का आवश्यक आहे यावर मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. मित्रांनो, आता त्याच संबंधित नवीन व्हिडिओ मी आज बनवत आहे, तर आपण पहिला व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा पाहून घ्या. मित्रांनो, शक्ती हे एक स्त्रीतत्व आहे आणि भैरव हे पुरुषतत्व आहे, हे आपण सर्व जाणता, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मानवाचा जन्म हा स्त्रीच्या विटाळापासून म्हणजे स्त्रीच्या रजकणापासून आणि पुरुषाच्या वीर्यातील शुक्रधातूपासून होत असतो. म्हणजे कुठल्याही बालकाच्या देहामध्ये पुरुषतत्व आणि स्त्रीतत्वाचा अंश असतो, कारण की स्त्रीच्या आणि पुरुषाच्या संयोगातूनच त्याची उत्पत्ती होत असते. म्हणजेच प्रत्येक मानवामध्ये, मग तो स्त्री असो किंवा पुरुष असो, दोन्ही तत्व विद्यमान असतात. फक्त निसर्ग म्हणा किंवा प्रकृती म्हणा, स्वतःच्या मायाशक्तीच्या प्रभावाने पुरुषामधील स्त्रीतत्वावर मायेचा पडदा टाकते आणि पुरुष तत्वावर फक्त प्रकट अवस्थेमध्ये आपल्याला दिसते. तसेच स्त्रीमधील पुरुष तत्वावर आदिमायाशक्ती मायेचा पडदा टाकते आणि स्त्रीतत्व फक्त प्रकाशमान आपल्याला दिसते. म्हणजे स्त्रीमध्ये पण पुरुषतत्व असते आणि पुरुषामध्ये पण स्त्रीतत्व असते, पण मायाशक्ती तिच्यावर प्रभाव टाकून ते तत्व गुप्त करत असते. या कारणाने पुरुषांचा आणि स्त्रीच्या स्वभावातला आपला फरक आढळून येतो. मित्रांनो, जेव्हा एखादा पुरुष फक्त शक्तीची आराधना करतो व भैरवाची आराधना करत नाही, त्यावेळी त्याच्यामधील शक्तितत्व म्हणजेच स्त्रीतत्व हे जागृत व्हायला चालू होतं. आणि एक दिवस असा सुद्धा उगवतो <clears throat> की पुरुष असून सुद्धा त्या व्यक्तीचे चालणे, बोलणे, हावभाव स्त्रियांसारखे होतात. त्याच्या मनात आणि वृत्तीत बदल होतो आणि काही काही वेळेला तर त्याच्या शरीराचा आकारसुद्धा बदलतो आणि स्त्रियांसारखा तो दिसायला बी लागतो. अशा व्यक्ती स्त्रियांसारखे शृंगार चालू करतात, नटणे, बोलणे त्यांचं सगळं बदलून जातं. आणि पुन्हा ह्या व्यक्ती म्हणतात की आम्हा आम्ही आम्हाला देवीने असं केले. मित्रांनो, हा देवीवरती खोटा आळ आहे, खोटा आरोप आहे. त्यांना देवीने तसं केलेलं नाही, त्यांनी साधनेत चुकी केली, त्यांनी भैरव तत्वाची पूजा केली नाही आणि फक्त देवीचीच उपासना केली. त्याचे साईड इफेक्ट त्यांना ते भोगावे लागले. परंतु याला देवी जबाबदार नाही, ह्या ह्याला ते स्वतः जबाबदार असतात. कारण की शास्त्रामध्ये उल्लेख आहे, श्रीमद भागवत एकादशी स्कंदमध्ये यदु अवधूत संवादामध्ये भगवान दत्तात्रयांनी जे भुंग भिंगुर्डीला गुरु केले त्याचं वर्णन सांगताना दत्तात्रय महाराज म्हणतात की भिंगुर्डीनी भुंग्याचं चिंतन केलं आणि त्याला भुंग्याचं स्वरूप प्राप्त झालं. त्याचप्रमाणे जर कोणी एखाद्या तत्वाचं चिंतन करत राहील तर ते तत्वाचं तो ते तत्व त्याच्यात प्रकट व्हायला चालू होतं. म्हणजे जर तुम्ही परमेश्वराचं चिंतन केलं, रामाचं चिंतन केलं तर तुमच्या अंगात रामाचे गुण वृत्ती तुमची तयार तशी व्हायला चालू होणार. मारुतीची भक्ती केली तर मारुतीसारखे गुण वृत्ती तयार व्हायला होणार. तसंच देवीची सुद्धा शक्तीची सुद्धा तुम्ही जर चिंतन भक्ती केली तर तुमच्यात सुद्धा ते तुझे वृत्ती तयार व्हायला चालू होणार. पण त्या सोडीला जर तुम्ही भैरवाला घेतलं नाही तर तुमचे पुरुषतत्व आणि स्त्रीतत्व अनबॅलन्स होणार, भैरवतत्व आणि शक्तितत्व अनबॅलन्स होणार तुमच्या शरीरामध्ये आणि निसर्गाला ज्या स्थितीमध्ये तुम्हाला ठेवायचं होतं त्या स्थितीमध्ये तुम्ही राहणार नाही. म्हणून प्रत आपले म्हणून प्रत्येक साधकाने भै शक्तीची साधना करताना भैरवाचं पूजन आराधना केलीच पाहिजे. त्याचबरोबर भैरव साधकांनी सुद्धा शक्तीची आराधना केली पाहिजे. आता तुम्ही म्हणताल की भैरव साधकांनी शक्तीची आराधना काय केली पाहिजे, का केली पाहिजे? कारण की भैरवची साधना करत असताना स्वभावामध्ये कठोरता, क्रोधीपणा, वीरता, वृक्षपणा येण्याचे चान्सेस होतात. आणि प्रत्येक माणसामध्ये स्त्रीतत्वाचे जे गुण आहेत मूलभूत की क्षमा, दया, करुणा, शीतलता हे जे सौम्य रूपात प्रकट आहेत ते सुद्धा नष्ट होण्याची आणि लुप्त होण्याची शक्यता राहते. म्हणून भैरव साधक जरी तुम्ही प्रधानपणे भैरवाची साधना करत असतील तर शक्तीची सुद्धा थोड्या अल्प प्रमाणात का होईना तुम्ही साधना केली पाहिजे. आणि शक्तीची जर विराट रूपात आणि जास्त प्रमाणात साधना तुमची करत असाल तर त्या शक्तीला बॅलन्स करण्यासाठी भैरवाची साधना करणं हे गरजेचं असतं. मित्रांनो, शक्ती आणि भैरव या दोन्हींचं पूजन करणं गरजेचं आहे. खरा गुरु जो तत्वांचा मंत्राचा जाणकार असतो तो नेहमी शक्तीसोबत भैरव देतोच. जसे डॉक्टर अँटीबायोटिक गोळीसोबत ॲसिडिटीची सुद्धा गोळी देतो, कारण की डॉक्टरला माहीत असतं की अँटीबायोटिक गोळी खाऊन तुम्हाला ॲसिडिटी वाढणार आहे म्हणून तो ॲसिडिटीची सुद्धा गोळी देतो. तसंच मित्रांनो, भैरव पूजन करणं गरजेचं आहे आणि शक्तीचं पूजनसुद्धा करणं गरजेचं आहे. तुम्ही केवळ दोन्हीपैकी एकाचंच पूजन करून प्रॉब्लेम वाढू शकतो तुम्हाला. तर मित्रांनो, एक प्रश्न आला होता की भैरव पूजन कसे करावे याबाबत व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ मी भैरव पूजन कसे करावे याबाबत व्हिडिओमध्ये बनवून मी माहिती देणार आहे. जर मी दिलेली माहिती आपल्याला आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.